आज संत व जत तालुक्याच्या पूर्व भागामध्ये वादळी वाऱ्यासह मोठ्या प्रमाणात पाऊस झाला त्याच्यामध्ये अनेक झाडं पडलेली आहेत अनेक लोक पत्रे उद निकाळून पडलेले आहेत माझी प्रशासकांना विनंती आहे की ह्या सगळ्या गोष्टीचा गांभीर्याने विचार करून लाईट पण या ठिकाणी आता थोडी खंडित आहे आणि जर अशी परिस्थिती बघितली तर उन्हाळ्यामध्ये केट उन्हाळ्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात पाऊस पूर्व भागामध्ये होतो आहे पावसाचं खूप स्वागतच आहे त्याचबरोबर पण नुसकान देखील पण ते वेळा स्थितीपण झालेलं आहे रस्त्यावरती आसंगी उड्डापूर रस्त्यावरती मोठ्या प्रमाणातली झाडं वादळी वाऱ्यासह या ठिकाणी पाऊस पडला आणि त्याच्यामध्ये अनेक घरांचे पत्रे पण उडली असतील आणि झाडं देखील पडलेले आहेत याचा देखील पंचनामा करून प्रशासकाच्या माध्यमातून योग्य ती भरपाई गेल्या अनेक वर्षांचा भरपाई पंचनामा होतात पण कुठल्याही पद्धतीनं त्या ठिकाणी त्या माणसांची भरपाई त्या ठिकाणी गेली जात नाही फक्त कागदावरतीच त्या भरपाई असतात गेल्या अनेक वेळा आमच्या भागामधल्या अनेक व्यथा बघितल्या अनेक वेळा त्या ठिकाणची थी परिस्थिती बघितली तर निस्तापंचनामे कागदावरती होतात पण अद्यापी त्या माणसांना त्याचा मोबदला भेटलेला दिसत नाही आहे माझी प्रशासकांना विनंती आहे ह्या ह्या सगळ्या गोष्टीवरती गांभीर्याने विचार करून लवकरात लवकर जेवढं काही सहकार्य करता येईल तेवढं सहकार्य करा धन्यवाद जय भाग